जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या समोर जो गुणोत्तर व प्रमाणचा प्रश्न दिसतोय ह्याला सोडवायचा आहे फक्त सेकंदात. कसं बघ दाद्या, काय दिलंय बघ, रवी अवीचं गुणोत्तर दिलंय, अवी कवीचं दिलंय, तुला विचारले रवी आणि कवीचं. काय करणार, लय सोपं आहे. ह्या दोघांचा गुणाकार कर, 3 पाची 15 आणि इकडं 4 दुनी 8, असं गाबदिशना उत्तर येणार. मग भावड्या हे झालं माझं, मग एक माझं तर एक तुझं, जे काय उत्तर येणार दाद्या कमेंट बॉक्समध्ये फेकून दे. आणि भावा तुला जर अशा प्रकारे गणित आणि बुद्धिमत्ता शिकायचं असेल तर तुझ्यासाठी खास 2 बॅच लॉन्च केले त्या, गणित स्पेशल आणि बुद्धिमत्ता स्पेशल. तर गणिताची बॅच दाद्या 999 ला आहे, पण तू जर सेव्ह 200 हा कुपन कोड यूज केला तर डायरेक्ट 799 ला बॅच भेटणार. आणि बुद्धिमत्ताची बॅच दाद्या असताना 599 चे, पण कुपन कोड यूज कर दाद्या सेव्ह 100, तुला डायरेक्ट बॅच भेटते 499 ला. जर काय प्रॉब्लेम आला दाद्या तर ह्या नंबरवर संपर्क साध. आणि भावा त्यासाठी काय करणार, गुगल प्ले स्टोअरला जायचं दादा आणि काय करणार, सोमनाथ डोंबेज अकॅडमी या नावानं आपलं ऍप आहे दादा, ते ऍप डाउनलोड कर आणि ह्या सुवर्ण संधीचा लाभ घे आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर कर. धन्यवाद. जय महाराष्ट्र.